जे अपशब्द वापरले गेले, त्यांच्या जीवाला धोका निर्माण झालाय, त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर हे आंदोलन एकाच वेळेला एकाच दिवशी चालू आहे. मी सांगू इच्छितो आपल्या सर्वांना, हे काही साधं सुद्धा नाही. त्या बोंडेला अक्कल नाही, गायकवाडला अक्कल नाही असं नाहीये. तर तुम्ही बघा, बोंडे ही जी शिक्षा सुनावतो ही कसली शिक्षा आहे? ही मनुतली शिक्षा आहे. ही जिभेला चटके देणे, जीभ कापणे ही मनुवादाची शिक्षा आहे. आणि ज्या ज्या वेळेला आता आपल्याला प्रश्न विचारतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, तुम्ही विसरलात का? विसरलो. पण हे विसरावं म्हणून राहुल गांधींवर अटॅक आहे आणि हे विसरावं आणि राहुल गांधींना बदनाम करण्याचं काम चालू आहे. स्पेस टेक्नॉलॉजीने रस्ता बनवतो, सगळे रस्ते खचले, तुम्ही विसरले का? नागरिक पण विसरणार नाही. पण भारतीय जनता पक्ष हे ह्या विश्वासात आहे की आम्ही असं काहीतरी करू, राहुल गांधींच्या जीवाला धोका निर्माण करू, राहुल गांधींची बदनामी करू. काय बोलले राहुल गांधी? राहुल गांधींनी आरक्षणाबद्दल जे मत व्यक्त केलं ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 70 वर्षापूर्वी केलेलं होतं. आज त्यांचे नातू राजरत्न आंबेडकर त्यांनी सुद्धा सांगितलं की राहुल गांधी जे बोलले ते बाबासाहेबांचं म्हणणं होतं की जोपर्यंत या देशामध्ये समानता येत नाही तोपर्यंत विचार केला जाणार नाही आरक्षण रद्द करण्याचा. हेच बाबासाहेबांचं म्हणणं होतं, तेच राहुल गांधींनी मांडलं, पण त्याला प्रोपगंडा केला. आणि आज गायकवाड असेल, मारवा असेल, बिट्टू असेल, हे जे अतिरेकी बोलतात, का बोलतात? हे ह्यांच्या अपयश लपवण्यासाठी बोलतात. पण मी आपल्याला भारतीय जनता पक्षाला सांगू इच्छितो की काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आपल्या राहुल गांधीचं संरक्षण करण्यासाठी संपूर्णपणे मजबूत आहे. मी परत एकदा सांगतो, या महाराष्ट्रातली गृह खातं, या महाराष्ट्रातली पोलीस, याला स्कॉटलंड यार्ड नंतरचं नाव होतं. काय झालं आजच्या पोलिसांना? कुणी त्या पोलिसांच्या वर्दीतला सिंगम काढून घेतला, त्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीसनी आपल्या पोलिसांच्या अधिकार काढले, आपल्या पोलिसांचे हात कापले, कोणतीही कारवाई करू नये. पुणे शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणे कधी ड्रग्ज सापडले होते? कधी आपल्या मुली सकाळच्या पाऱ्यात ड्रग्सच्या भडकामध्ये व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळत होता? कुठून आली? पोलिसांचा वचकच ठेवायचा नाही, पोलिसांकडनं आपलं कामच करून द्यायचं नाही. हे जे देवेंद्र फडणवीस आपण करतोय हे आमच्या येणाऱ्या पिढीला घातक आहे आणि तुम्हाला ती पिढी आमची खराब करायची आहे म्हणून तुम्ही करताय. पण परत एकदा सांगतो, तो सिंग असेल, रघुराज सिंग असेल, तो मारवा असेल, गायकवाड असेल, आमच्याकडे काही व्यापारी आले काँग्रेस भवनला, मला म्हणले तो गायकवाडने 11 लाख रुपये सांगितली जीप छाटायला. माफ करा, इथं काही महिला आहेत, मी तुमची माफी मागून सांगतो, पण तो जे बोलला तो म्हणजे मी 51 लाख रुपये देतो, ते गायकवाडाचं लिंक कापून कोणी आणलं तर.
मी त्याला म्हणलं, ही संस्कृती जर काँग्रेसची असती तर आम्ही नसती का जाहीर केलेली? पण ही संस्कृती आमची नाहीये, म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो, गायकवाड, तू आता राहा, सावध राहा. तुला जीप कापायची तर ज्या वेळेला तू पुण्यात येशील किंवा तुझ्या भागामध्ये येशील, तुला महिलांकडे चप्पल घालल्याशिवाय राहणार नाही. तुला तो भोंडे तुला महिलांच्या चपला घालल्याशिवाय सवलत नाही. तो बिट्टू असेल किंवा तो मारवा असेल, तुला सवलत नाही. तू ज्या पद्धतीने संविधानाच्या खाली जाऊन आज बोललेला आहे, तुला त्याच्या पापाचे प्रायश्चित भोगावं लागेल, एवढंच आम्ही तुम्हाला सांगतो. परत एकदा, अरे या बंगल्यांचं करायचं काय? अरे या वासनवीरांचं करायचं काय? अरे भाजपचं करायचं काय? अरे यांच्या बंगल्याला, अरे बाबांच्या बंगल्याला, हिम्मत सिंगच्या बंगल्याला, अरे गायकवाडच्या बंगल्याला, अरे भोंड्याच्या बंगल्याला.